B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
तळई येथे वीर जवानावर शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. कासोदा तळई तालुका एरंडोल येथे युनिट दोनशे शहाऐंशी मीडियम रेजिमेंट तोफखाना कारगिल येथे कार्यरत असलेले हवालदार नितीन तुळशीराम पाटील यांचे दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता वयाच्या बेचाळीसव्या वर्षी ते शहीद झाले. त्यांच्यावर तळई तालुका एरंडोल येथे शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी दहा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी तळई येथे त्यांच्या राहत्या घरापासून वीर जवान अमर रहे अशा घोषणा देण्यात आला. तसेच महिलांनी आपल्या घरासमोर रांगोळी काढली. येथील तरुणांनी पाचशे मीटर भारतीय तिरंगा राहत्या घरापासून ते अंत्यविधीसाठीच्या नियोजित जागेपर्यंत झेंडा पेरवण्यात आला. याप्रसंगी गावातील तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. तसेच कुटुंबातील आई शांताबाई तुळशीराम पाटील, पत्नी श्रीमती शीतल नितीन पाटील, मुलगी समृद्धी नितीन पाटील तसेच मोठे बंधू निलेश तुळशीराम पाटील असा हा परिवार आहे. नितीन पाटील हे दोन हजार तीन पासून युनिट दोनशे शहाऐंशी मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच गावावर संकटाचा जणू पहाडच कोसळला होता.